जुन्नर पोलीस स्टेशन येथे बेवारस वाहनांचा लिलाव करण्यात येणार आहे, अशी माहिती जुन्नरच्या प्रभारी अधिकारी तथा पोलीस उपअधीक्षक जुन्नर भाग्यश्री धरबसी यांनी दिली आहे. जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून ही वाहने पोलीस ठाण्यात पडून आहेत. सदर गाड्यांचे registration number, chassis number, engine number वर्तमानपत्रात यापूर्वी देऊन देखील सदर बेवारस गाड्यांचा ताबा घेण्याकामी जुन्नर पोलीस स्टेशन येथे आतापर्यंत कोणीही आले नाही. यामुळे बेवारस गाड्यांचा लिलाव करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. लिलाव प्रक्रियेमध्ये ज्या भंगार विक्रेते दुकानदारांना सहभागी व्हायचे आहे त्यांनी शॉप ॲक्ट, लायसन आणि आधार कार्ड या कागदपत्रांसह जुन्नर पोलीस स्टेशन येथे तात्काळ संपर्क करावा. याबाबत काय म्हणाल्यात पोलीस अधीक्षक भाग्यश्री धीरबस्सी, याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत वाहनांची निर्गती करणे, मुद्देमाल निर्गती करणे हा एक कार्यक्रम आहे.
पाहूयात.
त्या अंतर्गत आपण आपल्या जुन्नर पोलीस स्टेशन मार्फत जी गेली दहा पंधरा वर्षापासून बेवारस वाहने होती त्यांची दहा एप्रिलला पंचेचाळीस वाहने आहेत ती दहा एप्रिलला आपण त्यांची निर्गती करणार आहोत. त्याचं ऑप्शन ठेवलेलं आहे. जे इच्छुक असतील त्यांनी त्या ऑप्शनला यावं आणि जसे आपली प्रोसिजर आहे त्यानुसार आपण कार्यवाही करणार आहोत.
अ, साधारण किती गाड्या आहेत मॅडम ह्या आणि किती वर्षापासून आपल्या इथे ह्या गाड्या पडलेल्या आहेत?
पंचेचाळीस गाड्या आहेत बेवारस आणि गेली पंधरा एक वर्षापासून आहेत ती.
ओके.
त्याच्यात बरीच पंधरा वर्षाच्या अगोदर नंतरचाच कालावधी आहे त्याच्यात.
मग इतक्या वर्षानंतर हा लिलाव आपण आता करतोय, नेमकं कारण काय?
ॲक्च्युली तसं काही कारण नाही पर्टिक्युलर, पण बऱ्याच अमाऊंट झाली आहे त्या गाड्यांची संख्या झालेली, त्यानुसार हा लिलाव आता ठेवलेला आहे.
अ, ह्या लिलाव प्रक्रियेची प्रोसेस नेमकी कशी असणार आहे मॅडम?
याची प्रोसेस म्हणजे अशी असते की तहसील ऑफिसमार्फत एक त्यांचा अधिकारी वगैरे असतो, त्याच्यानंतर पंचसमक्ष सगळी प्रोसेस इन कॅमेरा चालते. जेव्हा आपण ते लिलावामध्ये त्यांचे आकडा जो जास्त असतो त्यांना ज्या लिलाव दिला जातो त्यांच्या त्यांच्याकडनं ते स्क्रॅप जागेवरच केल्या जातात, कारण याचा नंतर कुठं पुनर्उपयोग होऊ नये ते त्याच्यासाठी स्क्रॅप आपण जागेवरच घेतो.